Audio Jungle. Audio Jungle.
विषय: बेपत्ता मुलाचा शोध होण्याकामी सर्व पोलीस स्टेशन व्हाट्सअप ग्रुपवर माहिती प्रसारित होण्यास विनंती आहे. संदर्भ: विजापूर नाका पोलीस स्टेशन बेपत्ता रजिस्टर नंबर 139/2025 दिनांक 13/10/2025 अन्वये उपरोक्त विषय व संदर्भान्वये सविनय सादर करतो की विजापूर नाका पोलीस स्टेशन बेपत्ता रजिस्टर नंबर 139/2025मधील मुलगा नामे शुभम गुरुराज खट्टे, वयवर्ष 21, राहता जय जलाराम नगर, जुळे, सोलापूर हा दिनांक 13/10/2025 रोजी दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास कोणास काही एक न सांगता राहत्या घरातून निघून गेला आहे. सदर दिवशी अर्जदार याचा मुलगा हा त्याच्या दुकानी डबा घेऊन जाणार होता, परंतु दुकानी न जाता कोठे निघून गेला आहे माहीत नाही. बेपत्ता मुलाचे वडील गुरुराज संगप्पा खट्टे यांनी मुलाचा सर्वत्र शोध घेतला असता तो मिळून न आल्याने म्हणून त्यांनी विजापूर नाका पोलीस स्टेशन येथे बेपत्ता झाल्याबाबत अर्ज दिले आहेत, म्हणून बेपत्ता दाखल आहे. सदर बेपत्ता मुलाचे वर्णन खालीलप्रमाणे: नाव शुभम गुरुराज खट्टे, वयवर्ष 21, उंची 5 फूट, रंग सावळा, बांधा सडपातळ, भाषा मराठी कन्नड, कपडे लाल टी शर्ट व जीन्स पॅन्ट घातला आहे. तरी वरील वर्णाचा मुलगा आपल्या पोलीस स्टेशन हद्दीत मिळून आल्यास खालील नंबरवर तात्काळ संपर्क करण्यास विनंती आहे.